कन्नड येथील सुप्रसिद्ध उद्योजक मनोज पवार यांचे चिरंजीव मानस पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कन्नड येथील सर्व मान्यवरांनी भरभरून शुभेच्छा देत पुढील यशस्वी जीवनाकरिता मार्गदर्शनही केले. या शुभप्रसंगी प्रवीण घाडगे, सुमित कांकरवाल, महेश सोनवणे, पवन ठाकूर, मनोज देशमुख व उद्योजक मनोज पवार मित्रमंडळ उपस्थित होते. हॉटेल लेमन ट्री येथे मोठ्या आनंदमय वातावरणात हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. मानसला या वाढदिवसानिमित्त एकच सांगू इच्छितो की मानस, त्याचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो की मी फार अं, घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्याचं जे बालपण त्यावेळेस चाललं होतं त्यावेळेस खूप चिंतेत मी होतो की आपल्याला तर सगळ्यांना माहितीच असतं की मराठ्यांची मुलं कशी असतात, तर त्या पद्धतमधला पण तो अलगच अजून एकदम खोडसर आणि एकदम रागीट स्वभावाचा त्याचा स्वभाव होता आणि घरामध्ये खूप हट्टी त्याचा स्वभाव होता. या स्वभावामध्ये इतका त्याचा स्वभाव प्रचंड हट्टी होता की त्या ठिकाणी आम्ही त्याचे आई वडील किंवा त्याची आजी किंवा आत्या जे काय असतील त्याचे मामा लोक हे सुद्धा त्याच्या वागण्याला घाबरत होते. त्याच्या आता मावसा सुद्धा समोर बसलेला आहे आणि त्यांना सुद्धा त्याचं एवढं भयंकर रूप त्या ठिकाणी पाहिलं होतं साहेब. तो तो आता तुम्हाला जो दिसतोय बसलेला, तुम्ही विचार सुद्धा केला नसता की बालपणी हा मानस पवार पुढं काय बनणार आहे. मला तर वाटलं एखादा मोठा अतिरेकी बनतो की काय, इतका डेंजर तो त्याचं वागणं त्या काळामध्ये होतं. निश्चित मी त्यावेळेस खूप म्हणजे टेन्शनमध्ये होतो की आपलं कसं होईल, चला आपल्या आईवडिलांनी इतकं काही कन्नडमध्ये नाव कमवलं आणि आईवडिलांनी एवढं कमवत असताना आपणही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी करण्याचा, त्यांचं नाव पुढे नेण्याचा, पवार कुटुंबियांचं नाव पुढे नेण्याचा किंवा कन्नडकरांचं नाव पुढे नेण्याचा मी प्रयत्न करत होतो. मुंबईमध्ये असेल, तिकडे असेल, सगळ्या ठिकाणी. परंतु मला कधीतरी फोन यायचा घरून की अहो माणूस खूपच गरम झालेला आहे, अक्षरशः त्याने एकदा तर गॅलरीतून सगळे भांडे खाली फेकून दिले. म्हणजे तुम्ही विचार करा की किती डेंजर असेल. आणि त्यासोबत साहेब मस्के पाटील त्या त्यांच्या.